विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सकाळपासून आतापर्यंत कोणकोणते कार्यक्रम?
आज 22 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीख 3 दिवस भवानी मातेच्या यात्रेनिमित्त आज पहिला दिवस आहे. काही सकाळी अभिषेक झाला, दुपारी माझ्या इथल्या जे नवसकरी माझ्या बहिणी होत्या, म्हणजे महिला इथल्या, त्यांनी भंदे खेळले. नंतर आता या राजस्थानचे राज्यपाल व आपल्या मराठवाड्याचे छत्रपती संभाजीनगरचे भूमिपुत्र आदरणीय हरिभाऊजी बाडळे नाना यांच्या हस्ते नारळ अर्पण करून 12 गाड्याचं सुरुवात करण्यात आली आणि त्याच्यात एक मी नवस्तरी मी सुद्धा होतो. म्हणजे एकूण 22 लोकांनी जवळ 12 गाड्यावरून नवस फेडला. हा 2 जणांनी त्रिशूळ टोचून आमचे मोतीलाल शोभाराम कुचे आणि रामदास देव उमदेसिंग कुचे यांनी आज याला दर टोचून तोही त्यांनी नवस पूर्ण केला. आता संध्याकाळी पुन्हा गोंधळ होईल, देवीचा रथ निघेल, उद्याही भंडारा आहे, कीर्तन आहे, त्याच्यानंतर परवा पुन्हा कुस्त्या आहे, म्हणजे दंगल, कुस्त्याची दंगल आहे. असं एका शेवटची कुस्ती जर महाराष्ट्र केसरी आला, चांगला पैलवान जर आला तो 11 लाख रुपयाचं बक्षीस गावकऱ्याच्या वतीने आणि व्यवस्थापक पुजाऱ्याच्या वतीने देणार येणार.